सगळ्यांनी ऐकलं होतं फटका माझ्या भाषणामध्ये सांगितलेली होती हे बरोबर न्यायालयाला पुढे करतील आणि न्यायालयाच्या माध्यमातून यापूर्वीच मुंबईचं एक आंदोलन जरांगे पाटलांचं आंदोलन इथे चूक केली तर यापुढे या महाराष्ट्रामध्ये कोणताच लढा उभा राहणार नाही ही गोष्ट लक्षात घ्या पाटलांच्या आंदोलनात झालं आज जे बच्चू कडूनच्या आंदोलनात होत शेट्टी साहेब तेच उद्या तुमच्या लढा आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे न्यायालयाचा आदेश आहे न्यायालयाचा अवमान करायचा नाही आम्ही कोणीच न्यायालयाचा अवमान करणार नाही

आदेश पण पाळायचा आणि लढाई सुरू ठेवायचा नेत्यांबरोबर चर्चा केली हा लढा लोकशाही वाचवण्याचा लढा म्हणून आपण करायला पाहिजे एकही जेल आता रिकामर राहता कामा नये तिथ शेतकऱ्याचं

लवायचं स्वतःला कोणाला शेतकऱ्याची आन आहे न्यायालयाचा अवमान पण करायचा नाही आणि लढाई पण सोडायची हॅलो शेतकरी बंधू शेतकरी बंधूंना नम्र आव्हान आहे सुरवात देवेंद्र फडणवीस केलेली आहे हे शेवटी आम्ही करणार आहे